श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सर्ववेदान्तसिद्धान्तगोचरं तमगोचरं गोविन्दं परमानन्दं सद्गुरुं प्रणतोऽस्म्यहम्. आचार्यांच्या विवेकचूडामणी ग्रंथाचं आपण चिंतन करतोय आणि या ग्रंथाचं चिंतन करत असताना शिष्य आपला अनुभव प्रकट करतोय. तो अनुभव प्रकट करत असताना शिष्य म्हणतोय की मी कोण आहे, माझं स्वरूप काय आहे, नारायणोहम नरकांतकोहम इत्यादी सांगून ते चैतन्य स्वरूप मी आहे हे सांगितलं. आणि मीच ते चैतन्य स्वरूप असणार, चैतन्य स्वरूपाने ब्रह्मरूपाने असणारा मीच या जगातील सर्व दृश्य पदार्थ झालो, ज्ञेय पदार्थ झालोय. परंतु ते होत असताना माझ्यामध्ये कोणताही विकार निर्माण झाला नाही, बदल झाला नाही की त्या उपाधींनी मी दूषित झालो नाही. आरोपितम नाश्रय दूषकम भवेत हे म्हटलं. दृष्टांत देताना म्हणाले की जसं जसं वाळवंटामध्ये दिसणारं मृगजळ किंचित देखील ओलावा निर्माण करत नाही, तो भूप्रदेश थोडा तसूभर कणभर देखील ओला होत नाही, त्याप्रमाणेच त्याप्रमाणेच हा माझा मी हे माझं स्वरूप त्या उपाधीने दूषित होत नाही, उपाधीचा त्याच्यावर परिणाम होत नाही. हे सांगून आता पुढे शिष्य म्हणतोय, तो विचार पाहण्यापूर्वी चारशे अठ्ठ्याण्णव आणि चारशे नव्याण्णव या दोन श्लोकांचं एकत्र पठण करूया. स्थूलादिभावा मयि कल्पिता भ्रमादारोपितानुस्फुरणेन लोकैः काले यथा कल्पकवत्सराय नर्त्वादयो निष्कल निर्विकल्पे आरोपितं नाश्रयदूषकं भवेत् कदापि मूढैर्मतिदोषदूषितैः नार्द्रीकरोत्यूषरभूमिभागं मरीचिकावारि महाप्रवाहः. पुढे आता शिष्य म्हणतोय, आकाशवल्लेपदु आकाशवल्लेपविदूरगोहमादित्यवद्भावस्य विलक्षणोऽहम् आहार्यवन्नित्यविनिश्चलोऽहम् अंभोधिवत्पारविवर्जितोऽहम्. म्हणतायत आकाशवत आकाशाप्रमाणे, लेपविदूरगोहम मी निर्लेप आहे. लेपविदूरग म्हणजे लेपरहित, मी निर्लेप आहे. कशाप्रमाणे? आकाशाप्रमाणे. आदित्यवत भास्य विलक्षणोहम सूर्याप्रमाणे अप्रकाश्य आहे, प्रकाश्य विलक्षण म्हणजे मला प्रकाशित करणारं कोणी नाही. जसं सूर्याला प्रकाशित करण्यासाठी दुसरं काही आवश्यक असत नाही त्याप्रमाणे. आहार्यवत नित्य विनिश्चलोहम, आहार्य पर्वत, पर्वताप्रमाणे मी नित्य निश्चल आहे. आणि अंभोधिवत, अंभोधी समुद्र, त्याच्याप्रमाणे पारविवर्जित, अपार आहे. अपार आहे म्हणजे अनंत आहे, अथांग आहे, विस्तार माझा न संपणारा आहे. म्हणाले आकाशवल्लेपदू विदूर गोहम आदित्यवद्भास्य विलक्षणोहम आहार्यवन्नित्य विनश्चलोहम अंभोधिवत पार विवर्जितोहम. काय काय आहे, मी कसा कसा आहे हे सांगत असताना म्हणाले मी आकाशाप्रमाणे निर्लेप आहे. जसं आकाशामध्ये असणाऱ्या कोणत्याही वस्तूचा दोष आकाशाला लागत नाही त्याप्रमाणे.
यथा सर्वगतम सौक्ष्म्यात आकाशम नोपलिप्यते, भगवंतांनी भगवद्गीतेत म्हटलं, सर्वगत सर्व व्यापक असणारं जे आकाश आहे ते कोणत्याही लेपाने कोणत्याही दोषांनी दूषित होत नाही. त्याचप्रमाणे सर्वत्रावस्थितो देहे तथात्मानोपलिप्यते, सर्वत्र सगळ्या देहांमध्ये स्थित असणारा तो जो आत्मा आहे, आणि हे वेदांताचं विशेष आहे, या देहामध्ये असणारा आत्मा नव्हे, सर्व देहांमध्ये असणारा जो आत्मा आहे तो एक या देहादिक उपाधींनी लिप्त होत नाही. हा वेदांताचा सिद्धांत आहे, लक्षात घ्या. दोन आत्म्यांमध्ये वेदांतांनी भेद मानलेला नाही. व्यावहारिक दशेमध्ये असताना व्यावहारिक भूमिकेवरनं मान्य, परंतु तो सिद्धांताचा भाग कधीही झाला नाही. बाकी सर्व द्वैत दर्शनांनी, मग ती मीमांसा असेल, सांख्य असेल, योग असेल, त्या सगळ्यांनी एक गोष्ट काय मानली तर आत्मा भेदो जगत सत्यम. प्रत्येक आत्म्यामध्ये, दोन आत्म्यांमध्ये, मी तुम्ही दोघांचाही आत्मा वेगळा आहे, स्वतंत्र आहे, भिन्न आहे. हे जे जग अनुभवास येत आहे ते क्षणकालीन का असेना, सत्य आहे. हा सगळा विचार इथे येतो. म्हणून म्हणतायत आकाशम नोपलिप्यते, मी निर्लेप आहे, निर्लिप्त आहे. आणि काय, भास्य विलक्षणोहम, मी स्वप्रकाश असल्यामुळे माझ्यासाठी मला प्रकाशित करणार कोणीही नाही. आहार्यवन नित्य विलक्षणोहम, एखादा पर्वत, एखादा सूर्य, एखादा पर्वत ज्याप्रमाणे त्याप्रमाणेच मी नित्य आहे, निश्चल भावाने स्थित राहतो. पर्वत काही आपली जागा सोडून दुसरीकडे जात नाही, कुठून फिरत नाही. पूर्वी फिरायचे, पण मग त्यांनी चंद्राची सूर्याची गती रोखल्यावरती त्यांचे पंख छाटले इंद्राने, ते पुन्हा खालती आले, तो कथा भाग आहे, असो. आणि पुढे म्हणाले अंभोधिवत पार विवर्जितोहम. अंभोधी एखाद्या समुद्राप्रमाणे मी अपार आहे, अपार पारवर्जितम, मला काही मर्यादा नाही, मी अपरिच्छिन्न आहे. हे सांगून पुढे आता शिष्य म्हणतोय पाचशे एकावा श्लोक.
न मे देहेन संबंधो मेघेनेव विहायसः अतः कुतो न तद्धर्माः जाग्रत स्वप्न सुषुप्तयः. म्हणतायत विहायसः, विहायसः मेघेन इव, जसं कोणताही संबंध नसलेल्या, विहायसः मेघेन इव मे देहेन संबंध हा न, जसं मेघाचा आणि आकाशाचा कोणताही संबंध नसतो. मेघ आकाशात आहे पण मेघाचा आकाशाचा कोणताही संबंध नसतो, त्याचप्रमाणे तद्धर्माः जाग्रत सुषुप्तयः मे कुताः कै मे कुतः, जसं मेघ आणि आकाश यांचा कोणताही संबंध असत नाही त्याचप्रमाणे माझा शरीराशी कोणताही संबंध असत नाही. जाग्रत स्वप्न सुषुप्ती रूप शरीराचे जे काही धर्म आहेत ते माझ्यामध्ये कसे असू शकतात? सोपा अर्थ सांगितलाय, सरळ अर्थ सांगितलाय. त्यामध्ये म्हणताना एवढंच म्हटलंय की जाग्रत स्वप्न सुषुप्ती सगळे जे काही अनुभव आहेत ते प्रत्यक्षाच्या कक्षेत आहेत, प्रत्यक्षाच्या दशेमध्ये आहेत, उपाधींनी युक्त आहेत. पुढे म्हणतायत, विस्तार पाहूया. जसं मेघाचा आकाशाशी कोणताही संबंध असत नाही, मेघाचा आकाशाशी कोणताही संबंध असत नाही. प्रत्यक्षात मेघ हे आकाशातच उत्पन्न होतात. ते आकाशात उत्पन्न झाल्यानंतर त्यांना खालती त्या उत्पत्तीमध्ये आकाशाचा विचार करत असताना खालते जे सगळे पंचमहाभूत आहेत वायूपासून, त्या प्रत्येकाच्या ठिकाणी विकारित्व आहे, त्या प्रत्येकाच्या ठिकाणी विकारित्व आहे. त्यामुळे ते प्रकृती विकृती होतात, पूर्णपणे कारण होत नाही. आकाश हे त्यांच्याहून पूर्वी असल्यामुळे आकाशाला कोणताही लेप लागत नाही. आकाश या सगळ्याचं कारण आहे म्हणून. त्याचप्रमाणे ज्याला आपल्या आत्मस्वरूपाचं ज्ञान झालेलं आहे त्याला कोणतीही उपाधी किंवा उपाधीचे गुणधर्म त्रास देऊ शकत नाही. म्हणून म्हणतोय नमे देहेन संबंध, माझा देहाशी कोणताही संबंध नाही, जसं आकाशाचा मेघाशी कोणताही संबंध नाही.
हे सांगून आता पुढे शिष्य म्हणतोय, उपाधिरायाति स एव गच्छति स एव कर्माणि करोति भुङ्क्ते स एव जीयन स एव जीवन म्रियते सदाहं कुलाद्रिवन् निश्चल एव संस्थितः. म्हणतायत उपाधिः आयाति स एव गच्छति. उपाधी येते, उपाधी जाते, उपाधी येते तीच जाते. स एव कर्माणि करोति भुंक्ते, आणि तोच काय कर्म करतो, त्याचा अनुभव घेतो. स एव जीवन म्रियते, आणि तोच जन्माला येऊन मृत्यूस प्राप्त होतो. कोण? देह, पंचमहाभूत इत्यादी सर्व याचा जो पुतळा आहे, हाडामासाचा गोळा आहे, तो जीव थोडक्यात. तो जन्माला येतो, तो मृत्यूस प्राप्त होतो. जीवही प्रत्यक्षात मृत्यूस प्राप्त होत नाही, परंतु लौकिकाने म्हणतोय आपण, कारण मृंग प्राणत्यागे, प्राणत्याग करणे, शरीराचा त्याग करणे. जीव आपल्या कर्मांमुळे अमर आहे, असो तो विषय स्वतंत्र आहे. इथे म्हणाले उपाधिरायाति स एव गच्छति, उपाधी येते ती जाते, तो कर्म करतो, कर्म करून त्यांचा उपभोग घेतो. तो म्हणत असताना इथे उपाधीकडे घ्या, ती उपाधी मराठीत तीच उत्पत्ती आणि लयास प्राप्त होते. आणि मी मात्र एखाद्या अचल निश्चल पर्वताप्रमाणे स्थिर राहतो. जर या ठिकाणी कुठलाही विकार निर्माण झाला तर हे सगळं फोल आहे. म्हणून म्हणाले उपाधिरायाति स एव गच्छति, सगळं काही उपाधीच आहे, माझं काही नाही. उपाधिरायाति स एव गच्छति. तर यातून पुढे शिष्य म्हणतोय, न मे प्रवृत्तिर्न च मे निवृत्तिर् सदैकरूपस्य निरंश निरंशकस्य एकात्मको यो निबिडो निरंतरो व्योमेव पूर्णः स कथं नु चेष्टते.
शिष्य म्हणतोय, नमे प्रवृत्तीः नमे निवृत्तीः सदा एकरूपस्य निरश निरंशकस्य. माझ्या मला सदा एकरूप निरवयव असणाऱ्या मला न प्रवृत्तीः प्रवृत्ती नाही, न च मे निवृत्तीः निवृत्ती नाही. एकात्मकः यः निबिडः निरंतरः व्योमेव पूर्णः. एकात्मक असणारा जो निबिड निरंतर आणि व्योमाने पूर्ण असणारा जो कोणी आहे सहा कथन्नु चेष्टते, तो चेष्टा कार्य कसं करेल? तो करत नाही. सदा एकरूप क्रमाने अथवा युगपत म्हणजे सहसमुच्चय, क्रमसमुच्चयाने नव्हे सहसमुच्चयाने एकाच वेळेला प्रवृत्ती आणि निवृत्ती संभवत नाही. त्यामुळे एकतर प्रवृत्ती असेल नाहीतर निवृत्ती असेल. त्यामुळे जेव्हा शिष्य म्हणतोय न मे प्रवृत्तीर न च मे निवृत्तीर, याचं कारण असं आहे तो सदा एक रस नित्य निरंजन निरंशक निर त्या परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी लीन झालेला आहे. तो तो स्वतःचं वर्णन करताना म्हणतोय मी कसं आहे, जे एकी रूप घनभूत अवकाशरहित जे सामान आहे त्या सामानाने परिपूर्ण, त्या जे एकरूप घनीभूत अवकाशरहित आकाश आकाश आहे त्याच्याप्रमाणे मी परिपूर्ण आहे आणि मी कोणत्याही प्रकारची चेष्टा करत नाही. कोणत्या तरी चेष्टा करण्याची इच्छा निर्माण झाली की त्या चेष्टा होतात, त्याच्यातून पुढे फळाधिकांची प्राप्ती होते. तसं माझ्या बाबतीत काहीही नाही. हे सांगून आता शिष्य म्हणतोय, पुण्यानि पापानि निरिंद्रियस्य निश्चेतसो निर्विक निर्विकृतेर्निराकृतेः कुतो ममाखंड सुखानुभूतिर् भूतेर्ब्रूते ह्यनन्वागतमित्यपि श्रुतिः. म्हणतायत निरिंद्रियस्य इंद्रियरहित, निश्चेतसः चित्तविकाराने रहित असलेल्या, निरिंद्रियस्य इंद्रिय ज्याच्या संपर्कात आहे तो. शिष्य आता म्हणतोय पुण्यानि पापानि निरिंद्रियस्य, जो इंद्रिय चित्त विकार आकाशरहित माझ्या अखंड सुखस्वरूप ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी पाप आणि पुण्य कसं असेल? कारण पाप आणि पुण्य अज्ञानाचा विचार आहे, अज्ञानकालीन जी अवस्था आहे त्यामध्ये. इथे या श्लोकाचा विस्तार आहे थोडा, तो विस्तार आपण पुढील पाठात पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.